त्यांची एक कविता आहे, गझल आहे, मी तुम्हाला सादर करतोय. असा आवाज येतोय सगळ्यांना?
नाही, घ्या की माईक.
बघा. मनाला कोवळ्या माझ्या तुझा आधार समजू का? मनाला कोवळ्या माझ्या तुझा आधार समजू का? शहारा येत आहे तर तुझा होकार समजू का?
वा, क्या बात है.
शहारा येत आहे तर तुझा होकार समजू का? प्रेम कविता आहे, म्हणजे गझल आहे. तुझ्या प्रत्येक जखमेने दिली ओळख नवी मजला. तुझ्या प्रत्येक जखमेने दिली ओळख नवी मजला. तुझ्या प्रत्येक जखमाचे, तुझ्या प्रत्येक जखमाचे खरे उपकार समजू का? मनाला कोवळ्या माझ्या तुझा आधार समजू का? शहारा येत आहे तर तुझा होकार समजू का? फुलांनी सोडले आहे मला पाहून हसण्याचे. फुलांनी सोडले आहे मला पाहून हसण्याचे. फुलांच्या वागण्याला या तुझी तक्रार समजू का? फुलांच्या वागण्याला या तुझी तक्रार समजू का? कुणाला भासली नाही कशी अडगळ अजून माझी. कुणाला भासली नाही कशी अडगळ अजून माझी. स्वतःच्या पोरग्याला मी खरा आधार समजू का? स्वतःच्या पोरग्याला मी खरा आधार समजू का? प्रकाशालाच ना दिसली इथे जर वाट रे सूर्या. प्रकाशालाच ना दिसली इथे जर वाट रे सूर्या. प्रकाशाला तुझ्या मग मी गडद अंधार समजू का? प्रकाशाला तुझ्या मग मी गडद अंधार समजू का? शहारा येत आहे तर तुझा होकार समजू का? तुझा होकार समजू का? धन्यवाद.